तर मंडळीनो, आम्ही आलो होतो दोहा पोर्टला, बट काय झालं माहिती आहे, उतूचा मोबाईल बंद झालाय, म्हणजे तिला नेटवर्क नाही आहे, म्हणजे नेटवर्क नाही, तिचा डेटा नाही आहे ना. सो आमच्या उतू मॅडमच्या मम्मी आहेत.
बोल, हाय तेच फिरायला गेलेली.
स्लो दिसते एकदम. एम एस सी बघा. आणि आम्ही दोघं हे. तुम्ही तुम्ही ह्या दोहा Old Doha Port बघितलंच असेल. आमची आणि आई आली होती तेव्हा मी आलो होतो इकडे.
क्रूज पण नेमकी आलेली नाही का तेव्हा.
हा, तेव्हा क्रूज पण होती त्यावेळेस आणि मस्तपैकी दोन दोन होत्या. सो आम्ही तेव्हा व्हिडिओ आहे ती आपली ऑलरेडी, पण त्या व्हिडिओमध्ये आई होती. आता वाजले साडेपाच आणि आम्ही दोघे जण असेच बाहेर पडलोय.
साडेपाच
कुठे जातोय माहिती नाही, चला जाऊया. आई शपथ, सुसाट गेली एकदम, बी एम डब्ल्यू सुसाट गेली.
गेलो.
मी आलो होतो इथे, इथे थोडंसं घेऊ काहीतरी बोललो, बट तो बंद करून ते गेले. ते बोलले इफ्तारचा टायमिंग झालाय. आणि आता आम्ही हो दो दोन मिनिटं आधी बंद केला आणि आता आम्ही उबेरची वाट बघतोय.
नेमका आताच निघाला अंकल एक तास साडेपाच ला.
उबर येते आणि जाऊ आम्ही. दोहा जदीद एक सेंटर होतं आम्हाला. आता आम्ही त्याच्या अजून थोडंसं लांब गेलोय म्हणून, बट आम्हाला कुठे जायचं असेल तर दोहा जदीद वरूनच जावं लागतो. अशी बिल्डिंग ती बघा, ती ब्ल्यू दिसली एकदम डार्क ती वाली. असं वाटतं क्रूज आले.
ठीक आहे, तुझंच आहे.
हो, क्रूजच आहे आणि आम्ही चांगल्या दिवशी आलोय इकडे. ते बघा कसलं कलरिंग केलंय. तुम्ही आमची आधी बघितलंच असेल ही गोष्ट. फायनली आम्ही आलो दोहा पोर्टला आणि ओ तू मॅडम, आम्ही आलो आणि ही क्रूज आहे इकडे लागली होती, ती निघाली. थोडस लेट झालंय आम्हाला, ती बघ चालते आहे. क्रूज केवढी मोठी आली होती आणि आम्हाला लेट झालं. हो, बट ऍटलिस्ट थोडी तरी दिसली. एम एस सी ची आहे. कसला व्ह्यू आहे इकडे बघा. जर सनसेटला आलो तर ह्या साईडला पूर्ण सनसेट दिसेल तो. संध्याकाळचा टायमिंग होतो. अजून एकदा आपण ट्राय करू, लवकर आहे आज.
ती थोडी थांबली असती तर काय झालं?
ती थोडीशी थांबली पाहिजे होती, बट ती चालली, जाऊया. आणि आम्ही दोघं हे. तुम्ही तुम्ही ह्या दोहा Old Doha Port बघितलंच असेल. आमची आणि आई आली होती तेव्हा मी आलो होतो इकडे.
क्रूज पण नेमके आलेली नाही का तेव्हा?
हा, तेव्हा क्रूज पण होती त्यावेळेस आणि मस्तपैकी दोन दोन होत्या. सो आम्ही तेव्हा व्हिडिओ आहे ती आपली ऑलरेडी, पण त्या व्हिडिओमध्ये आई होती. आज आम्ही दोघं जणच आहोत आणि थोडा पोर्ट मस्त सजलाय असं वाटतोय. रमजानच्या टायमात चांगला दिसतोय. तेव्हा ती चालले एकदम फुल स्पीडला आहे, स्लो दिसते एकदम.
तुला काय वाटतं?
एम एस सी बघा. आणि असं काय हे दृश्य. आणि तिकडे ती गेली एम एस सी ची जहाज. पूर्ण दिवस थांबली असेल इथे ती, असं झालं असेल. आणि आपण थोडंसं लेट झालो. तू बघा, आज सा- माझी चौदाशे रुपयाची ती चष्मा माझा <laughs> आज घालून आले. मला चांगलं वाटतंय, चौदाशे रुपये माझे वेस्ट नाही गेलेत. असंच आलो बोललो आम्ही आ- इकडे ओ- दोहा पोर्टला आलो नव्हतो आल्यास. आणि मी उ- मी उतू गेल्यास पण मी आलो नाही कधी.
हम्म.
हो, मी ना मी कशाला येतो इकडे? मी आपला कुठेच नाही, ऑफिस घर ऑफिस घर एवढंच चालू होतं माझं. मग आलो, बोललो चल आपण जाऊया. किती भारी आहे, बाजूला रेस्टॉरंट आहे आणि आम्ही इथे वॉक करतोय. आणि कसं मस्त बनवलंय ना तो. तिने हॉर्न दिला, समोर कोण आलं असेल. सुख सुकाट आहे इकडं, कोण कोण नाही दिसय.
काय एवढी शांतता आहे.
शांतता, भयान शांतता आहे ना.
हम्म.
कसं डेकोरेट केलंय बघ, एकदम मस्त ना. पोर्टवर कोणीच नाहीये, म्हणजे काय बोलतात पूर्ण खाली असं झालंय की सगळे शांतता आहे, कारण ह्या टाइमला घरी लोक असतील इफ्तार करत ना, म्हणून कोणीच नाहीये.
हम्म. मीच नाही.
<laughs> आम्ही म- काय कळत नाही आम्ही रॉंग टाइमला आलोय की रॉंग दिवशी आलोय इथे, कारण एवढं सुखसुखाट बघितलं नाही कधी आम्ही. बघितलं एवढे नाही, शांतता कधीच नसते, बट आज आहे शांतता.
हम्म.
तर मंडळीनो, आम्ही आलो होतो दोहा पोर्टला, बट काय झालं माहिती आहे, उतूचा मोबाईल बंद झालाय, म्हणजे तिला नेटवर्क नाही आहे, म्हणजे नेटवर्क नाही, तिचा डेटा नाही आहे ना. सो आमच्या उतू मॅडमच्या मम्मी आहेत.
बोल, हाय इथेच. फिरायला गेलेली.
तर काय झालं मी सांगत होतो, उतूने वाट आज संध्याकाळी आम्ही तिकडे बाहेर आलोय ना, तर उतूने मम्मीला फोन नाही केला आणि मग मम्मीने तिच्या फोन करत होती, बट तो लागत नाही. तर लगेच माझ्यावरती मेसेज, पोरीला जावयाने फेकली की काय समुद्रात गेलं, जाम जपताय तो, जावई मारतील बिरतील हो. <laughs> जाम घाबरतात.
<laughs> तसं काय नाही, जावायला घाबरतात आमच्या घरातले.
<laughs> मारलेलं वाटतं जावयाने पोरीला आमच्या. <laughs> तर काय नाही, हे जोक्स होतं. मी जस्ट असंच जोक मारतच असतो. आणि मला सगळ्यांसोबत, मला नाही माहिती काय गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, आमच्या घरी आमच्या घरी माहिती आहे सगळ्यांना, बट यांच्या घरी, तुझ्या घरी मी असं जास्त बोलत नाही. मी जास्त असं असं सिरियस आहे.
हा, म्हणजे बाहेर गेल्यानंतर रूप वेगळं असतं, घरी आ- असल्यावरती रूप वेगळं असतं.
अशी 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 कन्सेप्ट आहे यांच्या मनात, मला नाही माहिती.
अशी कन्सेप्ट स्वतःची आहे.
<laughs> म्हणजे मी एकदम फुल सिरियस आहे असा.
हम्म. कुठे गेल्यावरती ना असं बोलणारच नाही.
मी कोणाच्यात बोलत नाही, मी कोणाच्यात बोलणार नाही असं नाही, बट मी असं नाही आहे.
असंच असंच आहे.
तुम्हाला आता बोलतोय कसं वाटतंय?
मग ते फक्त कॅमेरा समोर आणि घरी एवढंच, बाकी बाहेर गेल्यानंतर असं
<laughs> सगळ्यांना वाटतं सिरियस बाबा, हा सिरियस सिरियस माणूस आहे.
तोंड असं वरती पण नाही होत, की हसत पण नाही माणसाला बघून.
जा जावयानी मारले ना वाटतं पोरीला, <laughs> म्हणून लगेच फोन केले माझ्या मोबाईलवरती.
दोन दिवस मी फोन नव्हता केलेला, त्याच्यामुळे मम्मीचा फोन आलेला.
ओके चला जाऊया आता, जाऊ जाऊ तिकडे. तोपर्यंत तुम्ही व्ह्यूज बघू व्ह्यू बघू शकता. कलरिंग मस्त हा. ही एकमेव गोष्ट आहे ह्या साईडला होतो ज्यांना कलरिंग केले ना, बाकी कुठेच कलरिंग नाही आहे.
कलर
हा, आम्ही काय जास्त एक्सप्लोर नाही करू शकलो ह्या टाइमला ना. तो तिकडे काहीतरी बनवलंय, गार्डन टाईप. हा
ते वॉल आर्ट केलंय ते तिकडे.
तिकडे. हा, आम्ही काय जास्त फिरत बसलो नाही, आम्ही जस्ट बसलो होतो एका ठिकाणी आणि आता आम्ही चाललो घरी.
आमच्या आधीच्या एक वर्ष आधीच्या व्हिडिओज बघा.
हा, एक वर्ष आधीच्या तेव्हा आम्ही फुल एक्सप्लोअर केलं हे.
एक वर्ष आधीच्या व्हिडिओ जेव्हा मी इकडे आलेली, इकडे नाही का ती रॅली निघालेली, त्यामध्ये आहे.
हा, तेव्हा राली विली खूप साऱ्या गोष्टी आम्ही एक्सप्लोअर केले.
समोर
समोरून जाऊया ना, जायचं आहे आता घरी ना आपल्याला. हा, हे बघा, हे पूर्ण रोड आहे, खूप मोठं आहे दोहा पोर्ट. फिरण्यासाठी कमीत कमी दोन ते तीन तास पाहिजे तुमच्याकडे. हे सिटी सेंटर, हे फाईव्ह स्टार मच्छी मार्केट.
बॉक्सेस
आई शपथ, फाईव्ह स्टार आहे आतमध्ये ना, एवढा मोठा मच्छी मार्केट आहे आणि फुल फाईव्ह स्टार फील देणार तुम्हाला.
<laughs> आता
आतमध्ये उघडतायत आत्ता, वाटतं उघडतायत ना, तेव्हा माणसं आहेत.
पण इथे ना बॉक्सेस मध्ये ठेवलंच ना बरोबर.
हा, ठेवलेत. फुल फाईव्ह स्टारचा फील देतोय बघा आतमध्ये.
हम्म, चालू होतोय आता जस्ट.
चालू होतंय तो बघा, आतमध्ये आलाय.
आठला चालू आहे.
हम्म. हे बघा, दाखवतो काउंटर. काउंटर बघा, नाही बंद आहे. काउंटर बघा कसे आहेत, एकदम फाईव्ह स्टार वाला फील आहे ना. आतमध्ये लादी बिदी बघा.
पाच डबल आहे
हो,
आणि अकरा ते पाच.
हे बघा, रेस्टॉरंट अँड फिश मार्केट. आणि नो, आम्ही चाललो परत घरी. अं, खूप टाइम बसलो, थोडंसं काम तिथे असं जस्ट बसलो बसलो आणि परतीचा मार्ग आता तुम्हाला क्लिअर दिसेल, कारण काच समोरची एकदम क्लिअर आहे. मगाशी येताना एवढं क्लिअर नव्हती ती काच. आणि इकडे काहीतरी कार्निवल चालू आहे. तुम्हाला जर कंप्लीट ही जर व्हिडिओ बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती आहे जी कंप्लीट दोहा पोर्टची व्हिडिओ. आम्ही जस्ट असंच संध्याकाळी बोलतात ना रिलॅक्स होण्यासाठी या यायचं असतं, सो आम्ही आलो होतो दोघं जण नाव तो. आणि हे परतीचं हे इकडे बॉक्स पार्क आहे, ही सुद्धा व्हिडिओमध्ये आहे. आपल्याला वेगळी सेपरेट व्हिडिओ मिळेल आपल्या चॅनलवरती.